नमस्कार मित्रांनो, मी RAKESH DESHMUKH. आत्ता बरोबर सकाळचे सव्वा सात वाजलेले आहेत. तर ह्या ठिकाणी मी मुरबाड रोडवरून शहापूरला निघालो आहेत आणि पुढे मी नाशिकला निघालो आहेत. परंतु हे तरुण पिढी ही तरुण पिढी मी बघितली आणि मी ह्या ठिकाणी थांबलो आणि त्यांची विचारपूस केली. तर ह्या तरुणाचे आईवडील शेती करतात, परंतु त्याला पोलीस पोलिसांमध्ये भरती व्हायचं आहे. ह्या तरुणाचे पण आईवडील शेती करतात, त्यालाही सरकारी यंत्रणेमध्ये भरती व्हायचं आहे. आणि ह्या तरुणाचे पण आईवडील शेती करतात आणि त्यालाही पोलीस भरती असेल, होमगार्ड असेल, त्या ठिकाणी त्यांना भरती व्हायचं आहे. सांगायचा उद्देश इतकाच आहे की ही जी तरुण पंड मंडळी जी आहेत ती खेड्यापाड्यातून येत असतात. त्याच्यामुळे नक्कीच जो आर्थिक स्रोत असतो तो त्यांचा कमी असतो. त्यांच्याकडे इतकं पाठबळ नसतं की ते कुठल्या तरी अकॅडमीत जॉईन होतील आणि त्या ठिकाणी प्रशिक्षण घेतील. परंतु अशा ह्या वातावरणामध्ये ते ह्या ठिकाणी त्यांचं जी ट्रेनिंग असते, जे काय हेल्प असते ती ते स्वतः करत असतात. काय नाव तुझं?
युवराज सराई. युवराज सराई.
कुठे राहतो?
बोरीचवाडी.
बोईरचीवाडी. तुझं नाव काय?
करण सावळा.
करण.
बोरीचवाडी.
करण राहणार?
सावळा. बोरीचवाडी.
तुझं नाव?
दीपक पुंजारा, राहणार बोरीचवाडी.
बोरीचीवाडी. अच्छा, मला एक सांगा, सकाळी किती वाजता उठता तुम्ही?
सहा वाजता.
सहा वाजता उठल्यानंतर
रनिंगला रनिंग.
रनिंग.
रनिंग कशासाठी तुम्ही हे करताय?
पोलीस भरती
पोलीस भरतीसाठी.
हो.
मग अकॅडमी वगैरे काही जॉईन केली का?
अकॅडमी जॉईन आहे.
जॉईन आहे ना? कुठली अकॅडमी?
हो, प्रहार अकॅडमी.
प्रहार अकॅडमी. तुझी अकॅडमी नाही आहे.
नाही, अकॅडमी जॉईन.
तुझी तुझी पोलीस भरती कधी आहे?
ग्राउंड झाले. सतरा तारखेला ग्राउंड झाले.
ग्राउंड झाली, आता काय आहे?
हो, आता लेख आता लेखी राहिले. हो, रेल्वे पोलीस आहे अजून.
पुढच्या महिन्यात आहे. तुम्ही म्हणजे पोलीस भरती, रेल्वे पोलीस भरतीसाठी तुम्ही अप्लाय केलं आहे का?
हो हो.
तुमच्या घरी कोण कोण असतं? तुझं तुझ्या घरी कोण कोण?
भाऊ एक.
एक भाऊ. आई वडील काय करतात?
आई वडील आहेत शेतीचं.
शेती करतात.
हो.
दुसरा काय रोजगार?
नाही काय.
भाऊ किती मोठा आहे तुझा?
पाचवीला आहे आता.
पाचवीला आहे.
हो.
तुझं कोण आहे आई वडील? तुझं काय करतात?
आई वडील आहेत आणि एक भाऊ आहे.
आई वडील काय करतात?
ते शेती करतात.
शेती करतात.
हो, हां, करतात.
आणि तुझं आई वडील काय करतात?
शेतीच करतात.
अच्छा, म्हणजे तिघांचेही आई वडील शेती करतात, दुसरं नोकरी धंद्याला कोणच नाही आहे.
नाही.
अच्छा, तुम्ही तू फक्त प्रहार अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेतलेले आहे, तुम्हाला दोघांनाही ॲडमिशन नाही आहे.
नाही.
की तुम्हाला पोलीसच का व्हायचं, पोलीस भरतीच का व्हायचंय?
आमच्यासाठी आता नोकरी नाही ना, दुसरे एकच राहिले नोकरी.
अच्छा, मग त्यासाठी तू प्रयत्न करत आहेस.
तर पोलीस भरती होऊन तू काय करशील देशासाठी, या महाराष्ट्रासाठी?
देशासाठी संरक्षण करेन.
संरक्षण करेल. तुमच्यासारखी पिढी आज देशाला गरज आहे.
हो.
काय गरज आहे की तुमच्यासारखे पिढी अधिकारी बनले पाहिजेत, I S officer झाले पाहिजेत, पी एस आय झाले पाहिजेत, पी आय झाले पाहिजेत, आयुक्त झाले पाहिजेत, उपायुक्त झाले पाहिजेत, ह्या नगर परिषदेमध्ये मुख्याधिकारी झाले पाहिजेत, जेणेकरून आपल्या देशाचा, महाराष्ट्राचा कारभार चांगला चालेल. बरोबर आहे?
हो.
पटलं?
हो, पडले.
हो, पडलाय.
मग तुम्ही का, तुझं शिक्षण किती झालेलं आहे?
बी कॉम झालं आहे माझं.
बी कॉम झालेलं आहे. कुठे?
हो.
आपल्या कर्जतमध्येच.
हा, कर्जतमध्ये.
तुझं शिक्षण किती झालेलं आहे?
बी ए. बी ए.
तुझं बी ए झालेलं आहे.
हो, टी वाय रनिंग आहे.
हा, अच्छा, बी एला आता आहेस, परीक्षा दिलेली आहे का आता?
टी वाय रनिंग आहे अजून. नाही, हा बी ए कंप्लीट आहे.
अच्छा, ओके. तुझं शिक्षण पूर्ण झालंय.
टी वाय सर पूर्ण झाले.
अच्छा, मग तिघही तुम्ही कॉलेजमध्ये एकाचं पूर्ण झालं आणि दोघांचे कॉलेज शेवटच्या वर्षाला तुम्ही आहात, बरोबर की नाही? तर नक्कीच ही जी गोष्ट आहे, बरेच जण अकॅडमी जॉईन करतात, परंतु जी मंडळी आहेत त्यांना अकॅडमी जॉईन करण्यासाठी पैसे नसतात, तर ती अशा पद्धतीने रोडवर त्यांची जी काही प्रशिक्षणाची जी तयारी असते ती ती अशा पद्धतीने ती करत असतात. आणि नक्कीच अशा मंडळींना पण पुढे जाण्याचा वाव मिळाला पाहिजे, दिला गेला पाहिजे. आपल्याला चला, धन्यवाद.